राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची स्टोरी जी घटना घडली ती थोडीशी बेडरूमची असल्यामुळं काय होतं माहिती आहे का, विषय गंभीर तिथं आम्ही खंबीर आहे. तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला लय चकळत जरी असला तरी त्यातून नेमकं चांगलं आहे ना तेवढं घ्यायचं आणि वाईट आहे ना ते सोडून द्यायचं, ध्यानात ठेवा. काय होतं सध्या मी असं करायचं विसरलोय, हां ती गरज नाही पडायची आता भविष्यात मला वाटतं. हां ठासून लागले लोक फार. ही जी घटना आहे ही थोडंसं ह्यातून घ्या बाबा, चांगलं घ्या असं माझं वैयक्तिक मत आहे. हां, direct straight to the point. Uttar Pradesh आणि त्याच्यामधला जौनपूर जिल्हा आहे, भानगड अशी आहे ते अख्ख्या राज्यात तीन दिवस तिसरा दिवस प्रचंड चर्चा होती ह्या स्टोरीची, आणि ती स्टोरी तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. जौनपूर जिल्हा आहे आणि गौरापूर शहापूर नावाचं गाव आहे. कधी कधी तुम्हाला माहिती आहे का, एक गाव बारीक एक थोडं मोठं, ते जॉईंट असतं, मध्ये एखादी नदी असती, पण त्यांची ग्रामपंचायत एकच असते. मग ते गौरपूर शहापूर अशा नावाचं गाव. गावातला एक नंबरचा शेतकरी कोण असतो सांगा तुम्ही? ज्याला जास्त जमीन तो एक नंबरचा मानला जातो. हा, एक नंबरचा शेतकरी त्रेचाळीस एकर जमीन त्याला. हा, इथले पिकं तिथल्या पिकात फरक आहे. गहूचं उत्पन्न इकरी पंचवीस पोतं तिकडे इकरी. हा, आता आम्ही एम पी तीन जिल्हे फिरलो, पार त्या पावसाने वाटलं करून टाकले तुमच्या सोयाबीनचं. सोयाबीन सगळीकडे सोयाबीन दिस दिसलं आम्हाला, ते झालं सगळं गहू. हा, पाताळ लोक जमिनी मारण्याच्या, आणि आपल्याकडं अशी लोकसंख्या दाट आहे, तसं तिकडं नाही, तिकडं लय पाताळ आहेत लोक, म्हणजे कमी आहेत लोक लय असं. हा त्रेचाळीस एकराचा बागायतदार, याचं नाव आहे संगरूराम. आता ह्याच्या नावा जरी राम असला तरी रामाचा आणि याचा असतो कोणी संबंध नाही, हे ध्यानात ठेवा. कारण राम एक वचनी होता, एक पत्नी होता, ह्याचं तसं नव्हतं. याची जी बायको आहे मंदाकिनी, दोन दोन मुलं आहेत, मुलगी काय नव्हती. मंदाकिनी असताना सुद्धा हे खुरपा येणाऱ्या बाया सोडल्या नाहीत यांनी. हा, ती तसलंच होतं. एक हिंदीला पन्नास रुपये हाजरी द्यास, पण दुपारी आपले खायला प्यायला उठल्या की चुटका हाणून यायची पंधरा मिनिटात, तेवढ्या असल्या प्रकारचा हा संगरूराम. आणि ते बी चोच कुठं बुडवायचा, जिथं बुवा ज्या ज्या बिळात नागे तिथंच, बिगर ह्याचं डोकं देत नव्हता चुंबळीचं त्यो. हा, त्याला माहिती आहे लय हाणतात बाया धरून, आणि ते कधी कधी आता रॉंग नंबर लागले हान मार बी खायची त्यांची ताकद असते, असा विषय. अशा प्रकारचा आहे वासनांद माणूस. मुलं लहानाची मोठी झाली, मुलांची लग्न झाली, नातवंड पहिलं झालं, बायको गेली मरून. आता बायको मेली नेमकी कोरोना पिरियडमध्ये, कोरोना झालता म्हातारीला. ह्या संगरूरामचं वय आहे आता पंच्याहत्तर वर्षाचं, आणि बायको गेली चार वर्षापूर्वी दोन हजार वीसच्या कोरोनामध्ये.
काय दिवस सुंदर होते त्या करता. दोघं मुलं अशी होती की ह्याची स्वतःच्या नावावर पाच एकर ठेवलेली, बाकी सगळी त्यांच्या नावावर करून टाकली, शिलकी त्याच्या नावावर ठेवली. नको भाऊ, आणि ती बरोबर बी आहे, नको पोरांच्या हातात जायला. <coughs> पोरं मस्त आपली आहेत पण सुना आपल्या नाहीत. हा, उद्या त्यांनी जर आपल्या समोर चहा आपटायला सुरुवात केली आणि संपत आला आणि उरलेल्या अर्ध्या कपात जर पाणी ओतून तेच उकळायचा आणि वाढायचा, लगेच कळतं आयुष्य गेलेलं असतं म्हाताऱ्याचं. ओरिजिनल चहा कोटला आणि डुप्लिकेट वाढाव्याला चहा कोटला, काय करू शकत नाही. अनेक म्हाताऱ्याची ही अवस्था आहे, ध्यानात ठेवा. असून द्या. हा, ही व्यवस्थित राहिला बा, मला पाच एकर घ्या वाटून, भांडू नका तंडू नका, चरून द्या जोरात, नातवंड बितवंड खेळायचं वय याचं. त्या सुनांच्या दुसपूस दुसपूस करण्यामुळं ह्याच्यामुळं, हा सुन बापाला बाप म्हणते पण सासऱ्याला बाप कधी म्हणत नाही, ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं पासपोर्टवर बऱ्यापैकी पैसे वापरून राहा, ठेवून राहा. का तुम्हाला तुमची सून जेव्हा हाकलून देईन, बरं तुम्ही सिटीत असताना गावाकडे जा, गावाच्या जमिनी विकू नका, घर ठेवा, ध्यानात ठेवा. कारण आपल्या आयुष्याची संध्याकाळ की आपण जिथं लहानाचं मोठं झालो, जिथं खेळलो बागडलो ना, त्या मातीत होई अशी माझी सुद्धा इच्छा आहे. विद्युत दाहिनीत नको, पाणी नाही पाजायला आणि त्याचा दावा नाही तेरावा नाही, जाऊ दे गाडी, अशी बेसूर दुनिया पुढं आहे, ध्यानात ठेवा. शीत काय परिस्थिती झाली, संगरूरामला पुकळी तयार झाली मनात एक त्याच्या, की बाबा पंच्याहत्तर वर्ष वय चाललंय, मी अजून दहा पंधरा वर्ष तर नक्की जगन. मग शेवटचा काळ आहे, सुना काय पाय दाबत्यान म्हणून गॅरंटी नाही, सुना काय जेवला का खाल्ला का म्हणून विचारायच्या नाहीत. सुनांच्या कोण <coughs> अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. मला माझं हक्काचं माणूस पाहिजे. आणि याचा तो ताल, त्याचं ते पान बारीतलं पान म्हणजे दोथराला पान म्हणतात, बारीतलं दोथर रेशमी, ते सोगा घालायचा तसला युपीचा, वरून सदरा पांढरा फॅक, हा, आणि गडी फिरायचा बा दहा बात हातात काठी घेऊन, देवाला ह्याला त्याला गाव सनाळ्या हाणायला ह्याला, तर मोठा शेतकरी सगळे राम राम करायचे, गडी नुसता असा पांढऱ्या पिकलेल्या मिशाव ताव देऊनच. संगरूराम म्हणला पोरांना, म्हणला बघा तुम्ही काय मला दिलं नाही, मी काय घेतलं नाही, साधं गणित सांगतो. जेवढी जमीन होती माझ्या आयुष्यात मी काही केलं असं चांगलं गोष्टी वाईट गोष्टी रांडबाजी दुनियादारी काही केलं, तुमच्या गुंठ्याला हात नाही घातला. जी वडिलार्जित आलेली मी घेतली नाही, पण मी विकली पण नाही. जी आलेली आहे ती जमीन मी तुम्हाला दोघाला सामान करून दिली. माझा जीव आहे त्याबद्दल मी ही पाच एकर ठेवलेली आहे. ह्या पाच एकरामध्ये मी ती जमीन माझ्या बायकोच्या नावे करणार आहे. पोरं म्हणले, हे हे बायकोच्या नावे करून काय करता, <coughs> आई तर गेली वर. तसं नाही, मला होणाऱ्या बायकोच्या नावे.
पोरं लागली एकमेकाच्या तोंडाकडे बघायला, आईला म्हातारपण म्हातारपणी लग्न करते का काही आता पंच्याहत्तर रनिंग. ते मला बाकीचं माहीत नाही, मला लग्न करायचंय आणि ते लग्न मी करणारच. दोघा भावाचा विचार झाला, म्हणले नको आता ही डोक्यात म्हातार सर्किट तुम्हाला माहिती आहे, जाऊ दे बरू दे, काय देवाने कमी केले आपल्याला, त्याच्या म्हणण्याने होऊ दे कसं असेल तसं. बरं चाललंय. मला पाच एकर आपला म्हातार मेल्याच्या पुढे अडीच अडीच मिळाली असते ना, सोडून द्यायची काय, मला देवाने काय कमी केलंय, म्हातारा तर सुखासुखी जाईन. आणि तुला खरं सांगू का म्हणला बाबा भावाचा विचार बरं का, पितृदोष सगळ्यात वाईट म्हणला. हा पितृदोष बगलामुखीला गेल्याशिवाय जात नाही. ते निघाल. दुसरं नंबर दोनचं ठिकाण वाराणसी काशी, हा तिथं एक पितृदोष जात नाही. म्हातारं मला कावळा होऊन टोचा मारेन आपल्याला, हा ती नकोच आपल्याला ताण, जाऊन दे गेली तर गेली पाच एकर. झालं डोक्यात ठरलं, जा काय करायचं ते करा. म्हातारं लागलं मग फिल्डिंगला, ह्या गावात जा त्या पाहुण्याकडं जा. त्याच्या शनी बिनाचे बरेचसे फोटोत गेले होते, काहींचे फोटोसुद्धा वड्यात गेले होते. मग त्यांची पोरं होती, संगरूराम मी आलोय असं तसं, बा आहे का कोण विधवा, तिला कोणी नाही मागचं पुढचं कोण असेल तर सांगा भाऊ म्हणला. त्याचं ते मंदाकिनी मेल्यानंतर त्याला बघा आयुष्यात येऊन कुठलाही निर्णय लय जबाबदारीने घ्या बरं का, विचार करून सगळ्या बाजू न्यार शांत बिगर प्याता, हा तर निर्णयापर्यंत तुम्ही जाताल, नाही तर अवघड आहे तुमचं. एक बाई त्याला चालून आली, <coughs> बाई चांगली होती, तिचं नाव राखी. ती तसली ती बसाड्या तोंडाची ती स्टार आहे ती नाही बरं का, ती ती नाही का ती अर्ध बोंगळं पहिले नाचायची दहावीस वर्षापूर्वी, आता तोंड बिन वाकडं तिकडं सुजले, पाकिस्तानचं गुणगान गाती, ते नाही, नाव राखी. ही राखीचा विषय घरचा असा होता की ती विधवा होती, मुलगा नव्हता, मग तिला काय झालंच नव्हतं. पण पस्तीस वर्ष बाई आखीव रेखीव चांगला मध्यम बांधायची, गोरीपान पदर बिदर घेऊन, पण विधवा. तिला वाटलं ही कवर ह्या बावाची बावाच्या बायकोची पोरांचे डोंगणं दुतान ह्याचे चड्या दुथा घरच्यांच्याच, हा ते दुनं भांडे ही तर तर जेवण, अशी परिस्थिती बावाकडे होती. नवऱ्याच्या मागं काय राहिलं, नवरा मरून गेला होता. तिला हौस दागिन्याची, कपड्याची, फिरण्याची. म्हणले कमीत कमी ह्या माणसाशी लग्न केलं, एवढा मोठा बागायतदार आहे, राहायला चांगल्या घरात मिळन, गोडधोड खायला मिळन, कपडा लिहायला मिळन, आणि सगळ्याच मिळन, याच्या नावाने सकाळच्या पारी अख्खं केस धुवायला मिळन. हा मग पंच्याहत्तरचं असलं तरी जो ताकद दाखवतोय लग्नाची त्याच्यात क्षमता असल्याशिवाय का, म्हणजे असं म्हणजे आतलं मनातल्या मनात काय हरकत नाही. आणि हे समजा पाच दहा वर्षात जरी गेलं, पाच एकर जमीन म्हणजे not a joke. हा पाच एकर जमीन मला सुखी राहण्यासाठी भविष्यात पुरेशी झाली, काय हरकत नाही. जमलं ह्या राखीचं आणि त्याचं लग्न झालंय बघा तीस सप्टेंबर आज पाच आहे, पाच दिवसापूर्वीच लग्न झालेलं आहे, ध्यानात ठेवा. कसला खतरनाक कार्यक्रम झाला आता. लग्न झालं रजिस्टर मॅरेज, म्हणजे वाजवून नंतर करू, त्याची वेळच नाही आली. एक तारखेला, एक तारीख निघून गेली, दोन तारखेला, एक तारखेला यांनी गावात त्या गावात जाऊन मंदिरात लग्न लावलं. मोठ्याचं सगळं दाखवून जातं, गरिबाचं दाखा दाखलं जात नाही. हे जगाचा नियम आहे, तुम्हाला सांगतो. जे सत्याच्या पुढं तुमची जात पात धर्म कायदा बिदा हे सगळं दोन मिनटं बाजूला ठेवा. जी रिॲलिटी आहे, जे सत्य आहे ना ते या तोंडातून निघणार आहे आणि त्याची ऐकण्याची क्षमता ठेवा. कोणाला किती राग येऊ, मला मी कोलतो ज्याला राग येतो त्याला, मी खरं सांगतो तुम्हाला. ही दुनिया गरिबाची नाही, ही दुनिया दलिताची नाही. त्याच्याकडे पैसा नसतो, काही नसतं त्याच्याकडं, त्याला चिया म्हणतात, त्याच्यावर अन्याय करतात. हा, जे जे बाबा गाडीतून असा रबाबात ताण म्हणतो ते बँके किती त्या पन्नास लाख कर्ज असा त्यांची दुनिया ते असंच आहे बाबा, जगच असं आहे, त्याला गेलं नाही. लोक बापख्याला आले तेव्हा बळी पडतात, बापखा पाहिजे नुसता. हा, त्याच्या पाठ्यावर कर्ज कोण बघत नाही. इथं काय झालंय, लग्न झालं, आलं घरी, मोठ्याने केलं मोठ्याने केलं. त्यांच्याकडे ते आपल्याकडं कसं बुंदीचा लाडू कळीचा लाडू दोन प्रकार आहेत. त्यातलं बुंदीचा लाडू जे आहे तिकडे त्या भागात फेमस, काच काटून लोकांनी बुंदीचा लाडू आणला. त्या बुंदीवरून मग आम्हाला एक मला एक गोष्ट आठवली, तुम्हाला सांगतो. आमच्या लहानपणी आमच्या इथं मराठी शाळा आहे बघा, कंपाऊंड आहे त्याला असं, <clears throat> पहिली ते चौथी. जुनं ती वेताळ गुरुजी होतो पहिल्या, कडक मास्तर. त्या शाळेत लग्न व्हायची अख्ख्या गावाची, कोणाची असं शाळेत लग्न, संध्याकाळचं लग्न असायचं. मांडव मोठा टोपाला, अख्खी बावकी रातभर बुंदी पाडायची, मोठाली बुंदी. आणि आम्ही हातचाटे, आम्हाला अंडरपॅन्ट तसलं काय नव्हतं लहानपणी. तीन उशिरा शोध लागला अंडरपॅन्ट, तेव्हा शोधत नव्हता. दोन तीन मित्र, दोन मित्र असायचे लेको. आम्ही बघा टेक्निक, मला तेव्हापासून टेक्निक होतं, लई जुनं टेक्निक आहे आपलं. टुपा लावलेल्या असायच्या लाईटच्या टुपा, <coughs> तमाशाला असतात बघा तशा टुपांचा काळ. त्या लाडाला, त्या लाकडाला, उभ्या लाकडाला टुपा लावलेल्या. ज्या ठिकाणी टूप कमी तिथं अंधारे बुवा, तिथं बसायचं जेवायला. बटाट्याची भाजी, पांढरा भात आणि बुंदी, सगळ्यात महागडा आयटम त्याच्यातलं बुंदी, ध्यानात ठेवा. अर्धा किलोची, एक किलोची साबुदाण्याची झालं, तांदळाची झालं किंवा साखरेची झालं, अर्धा किलोची प्लॅस्टिकची पिशवी असते बघा. हा, ती दोन टांगड्याच्या मध्ये इथं खोसून ठेवायची असा गल करून. बुंदीवाल्याला नाही म्हणायचंच नाही, बुंदीवाला आला की वाढ, बुंदी माझं सांगतोय वैयक्तिक, बुंदीवाला की वाढ. त्यांनी वाढून गेला की त्याच्यातलं चार दोन खायचं, अंधारात काय की मिळलं, अख्खी मुस्किली भराची पिशवी सोडायची. एवढी टम बुंदी, दोनशे अडीचशे ग्रॅम बुंदी, हा तेवढी साठवायची. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो, ते उठून जायचं म्हणलं मग प्रॉब्लेम यायचा, दिसायचं ना लोकाला ती. मग त्याचं पिचुंड बांधायचं, मग ते हे धरायचं एका हाताने चढी धरायची वर उचलून असं सणाट चपला बिपला काय नाही, खडे बिडे टोचलं तरी काय करत निभार होतं त्यावेळेस. सणाट पळत चिंगाट कुठं घरी, घर जवळ आहे आमचं तिथून, अजूनही तिथंच राहतो मी गावातच. तिथं आलं की ती बुंदी बाकी बावंडाला नाही, कोणाला नाही, कोणाला नाही, बाकी आपापल्या आणायचं बाबा, तसलं नाही काय, ती माझीच लपून ठेवायची कुठंतरी. बऱ्याच वेळा मुंग्या लागायच्या. आणि ती बुंदी शाळेत जाताना शाळेत येताना कवा तरी हा मास्तरने रिपीट केल्यावर म्हाताऱ्याने आणल्यावर गोड बुंदी खायची, लय आनंद. बुंदी असा प्रकारे वाळवल्या तर अजून बरं लागते. हा तुम्हाला माहीत नाही त्यात हे बुंदीचं गोड अख्खं गाव बुंदी खाऊन गेले संगरूर आमची. बाई आणली दोन गांधी जयंती होती, दसरा होता, शुभमुहूर्त. ह्याच्या डोक्यात होतं मनातली मनात चाललेलं आता सुहागरात्री आपली काय करा हरकत नाही. विजयादशमीच्या साडेतीन मुहूर्तातल्या मुहूर्ता सुहागरात म्हणजे हे योग बऱ्याच जणांच्या नशिबात नाही. हा <clears throat> मग साडेआठ नऊ वाजल्या, सगळी पांगापांग झाली. हा त्याच्या रूममध्ये जाऊन गेला की नवीन नवीन टाकूनच पस्तीसची, हा पंच्याहत्तरचा. आता हे पंच्याहत्तर म्हणजे ती थोडी जे बॉडी स्ट्रक्चर म्हणतात त्याला, मला सुद्धा इंग्रजी येतं, हे थोडंसं वेगळ्या प्रकारचं होतं. बॉडी स्ट्रक्चर म्हणजे बरेचसे आयटम गायब होते, म्हणजे महत्त्वाचा आयटम होता पण बरेचसे आयटम म्हणजे उदाहरणार्थ दात, ते बचाळ बिचाळ मस्तपैकी बाताळ गेलं की इथं खड्डं पडतात बघा दोन, अशी परिस्थिती. काय वय पंच्याहत्तर, त्याच्यात तिकडं फोकाफोकीचा लय नात, बिडिया ते गांजिया युपीमध्ये लय बघितलं मी, फोको फोको उराड छाताड आत बसली त्यांची, गाल फडं बसली पार. हा तर ते बसलं पण निवांत. <clears throat> बायको आली, ही राखी त्याला चिकटून झोपली, याला कुठं झोप येते. ध्यानात ठेवा, आतली गोष्ट तुम्हाला सांगतो. स्त्रीचे कामवासना शमते तिच्या रजो निवृत्तीनंतर, तिच्या मासिक पाळी ज्या वयाच्या अठ्ठेचाळीस पन्नास बावन्न ज्या वर्षी संपन, हा निसर्ग आहे, हा निसर्ग कसा आहे बघा, संपते. हार्मोन स्त्रवण्याची स्त्र हार्मोन जे स्त्रावतात मेंदूत, रक्तात, मेंदूत, त्याची पातळी कमी होते. आता तुम्हाला सोपं करून सांगू का, आपण गाय घेतो, येल ये येते आपले येल येल झालेली घेतो, तीन महिने नव्वद दिवस ज्या दूध देते, वीस लिटर देणार, मग पंधरा बारा चौदा, हा शेवट शेवट तीन चार महिन्यात ते लागते, परत लागल्यानंतर दूध स्पीडने कमी होतं. मग आपण एक टाईम धरतो, शेवट काय होतं सातवा महिना चालू झाल्यावर सोडून देतो, आटून जाते. निसर्ग आहे ना, आटते ना, तसं ही आटून गेलेली.
म्हणजे बाई हे होऊन जाते, रजोनिवृत्तीनंतर कामवासना तिचे संपुष्टात येते. देवधर्म आपलं करायचं, नातवंड सांभाळायची, त्यांचं नको ते बघायचं, जीवन फार चांगलं आहे हो. वासना बिसना ठराविक वयात निर्मिती झाली, सगळं झालं, आता काय म्हातारपणी कायची वासना. तसं पुरुषाचं नाही. ही काय मला वाटतं आम्ही तोंडासून गेल्या वर जाऊन विचारतो बा, तो पुरुषाला एवढा सेक्स का दिलाय, एवढं का दिलंय बा, त्याचं मरुस्तवर ऑल टाईम टाईट. ही अशी गंमत आहे बघा. आता काय करायचं बघा, त्याचं काय तो काय रिटायरमेंटचं नाव घेत नाही. मला एक फोन आलता, वय वर्ष त्रेसष्ट, दोन दिवसापूर्वी. हा म्हणले सगळं चांगलं आहे, लोक बोलतात पण बिंदास बरं का, त्यांना माहिती आहे म्हातारं ते तसल्याच येड्या बोड्यात बोड्यात दिसते मला. काय दहा बारा दिवस झाले फारच ताकदच गेली हो निघून, कामच करीना, काय लूज अमकं तमकं. म्हणलं काय गोळ्या बिळ्या, नाही ना तसलं काय नाही. मग ते आपल्याकडे असतात काही पर्याय, त्यांना सांगितलं आपल्याकडे सगळे, ती त्यांना ते गावानातच असा विषय झाला थोडासा. म्हणलं वय किती? नाही फक्त बासष्ट त्रेसष्ट. हा म्हणलं सत्तर वर्षी तर आपण फुटू ते अजून कसं हे हे त्याला काय होतंय, हे बघ आपलं काय म्हण, हे ते ते माणसाचा गुन्हा नाही, ते वरच्याचा गुन्हा आहे, त्यांना झालं बा. ते म्हातारं झोपलं कोपरीवर, बंडी घातली, धोतार होतच, ती बायको येऊन झोपली. आता ती बाईचा हात गरम गरम त्याच्या हातात पडला बा. ती गरम गरम हात मग कसं असतं, मक्याचं कणीस खायला कसं लागतं, गरम गरमच चांगलं लागतं ना, गार लागेल का चांगलं नाही तसं. म्हातार लागलं उकळ्या टा फुटायला म्हाताऱ्याला. हा त्या सगरू रामला वय वर्ष पंच्याहत्तर. त्याने आपला हात घेतला, त्याच्या हाता डोक्यावरून हळूच फिरावा आणि त्याला म्हणला, आप तो बहुरानी हो हमार, कुछ कुछ हो सकता है क्या? तुम्हाला हिंदी कळायचं नाही. हा ही लय अवघड काम आहे बरं का. आता ते काय लाजून, आता ते नवरा बायको आहेत, कायदेशीर पण आहेत, गावा देखत बुंदी खाऊन पण झालेले, त्याबद्दल काय वाद नाही. जे करायचं त्यांचा कायदेशीर अधिकार आहे, त्याबद्दलही आपलं मत नाही. पण एक साधी चूक किती माग पडते हे तुम्हाला सांगायची. तसं म्हणले अहो, ही लाजली, आप तो भगवान हो हमार, अब आपसे क्या छुपाना, हाँ, आपको आनंद देना हमारा कर्तव्य है. आखा सिग्नल हिरवी लाईट पर फुटाच्या माग आली. हा एवढा सिग्नल म्हणलं तिकडे हिरवा मिळाला की म्हातारे दोथरला बा दरदर करायला इकडं. हा म्हणला मग ह्यानीच प्रश्न विचारला, कछु तकलीफ तो नहीं होंगी. अरे का है की तकलीफ? तुम्हाला हिंदी कळायचं नाही. हाँ, आपकी खुशी में हमार खुशी है. येते आयला म्हाताऱ्याला वाटलं ज्या आईला खाली उतरून दहा पाच दंड बैठका लगेच हाणून टाकावं काय नु, सुरुवातच करावं काय नु. एवढा सिग्नल खतरनाक. हा परत उतरलं खाली. ठीक है जी, तैयारी तो होता हो कुछ, हम तो दूध भी नहीं ले आए. अब काहे का दूध? लय अवघड आहे. म्हातारा तिथून उतरला, तीच तयारी वेगळ्या प्रकारची असते. तुम्हाला तुम्हाला अजिबात कळायचं नाही आता ती तयारी. मग त्यांनी पाहिजे बंडी बिंडी तिकडे टाकून दिली. नुसत्या रेगा रेगाचा तसला लांब ही काय म्हणते त्याला, ती अंडरपॅन्ट नाही, ती चडी असते बघा लांब गुडघ्यापर्यंत. जुन्या काळात तुम्ही शिवत्यात बघा टेलरकडून तसली सुती चडी, पट्ट्या पट्ट्याच्या नाही का हिरव्या लाल पिवळ्या पट्ट्या असतात त्याच्या. हा त्याच्यात ते वाळून गेलेल्या टांगड्या त्याच्या म्हातारे पंच्याहत्तर वय शोधून सुद्धा मा सहा बायकोने तपासलं तर सगळी हाडकच लागायचं त्याला. हा केस सुद्धा पांढरं होऊन गेलेलं पार, मी मार्ग गळून गेलेलं सगळं. ह्याला म्हणलं आता मग आता कसं असतंय ती वय, मन कधी म्हातार होत नाही माणसात, तुम्हाला खरं सांग. हा ऐंशी नव्वद वर्षात बुद्धी भ्रष्ट झाली ना, सगळ्या वायरी तुटून जात्यात मेकॅनिझमच्या मेंदूच्या दोनच रथ्यात, मेन आर्थिंग लाल आणि काळी, बस ओके. तसल्या दोन राहिल्या तरी ते म्हातारं काय गाळ पडत नाही तुम्हाला सांग. गेलं की पाटकुनी दोन गोळ्या हाणल्या बा. गोळ्या थोड्याच नाही, कसली गोळी माहिती आहे ना, कामोत्तेजक. हा ध्यानात ठेवा, आपल्या कीटकनाशकावर आपल्या वांग्यात मार्केटमध्ये वांग फ्लॉवर भेंडी ह्याला आळ्या पडलेली कुठे दिसते का आता? ज्या औषधावर बंदी आहे अमेरिकेत, का तर कॅन्सरची संख्या वाढल्यावर ते आमच्या बोखंडी आणून इथं मरणाचा नफा देऊन पाचशे पाचशे सहाशे सहाशे रुपयाला एक एक फवारणी, हजार रुपयाला फवारणी बाटली आपण का संख्या वाढते? हे लय अवघड आहे दुनियाचं, कसं व्हायचं कोणाला माहिती. हा त्या गोळ्या तिथून बॅन आहेत, इथं लोक काच काट गोळी काम काय करते. त्या दोन दोन हाणल्या म्हाताऱ्याने हात, हा दोन आणल्या की काय जातं शो तिकडं काय काय करणार त्याबद्दल वाद नाही माझं. मला मेन मुद्दे तुम्हाला आणायचे की बुड्ढे गागोई जेवानी ती करंट दिल्यावर कसं एखादं किंवा बॅटरीची फुल चार्जिंग असले फिटर लोकांना माहिती, तुम्हाला कळायचं नाही. हा बटन दाबले फुल बॅटरी, अल्टरनेटर असतो, स्टार्टर असतो, दन दिशाने लेल्यांचं फार सहा पिस्टनचं इंजिन असून त्या खडकेशी उठावते का ताकद आहे. तसा कार्यक्रम बोया गोळ्यांचा. गोळ्या टाकल्या शरीरात जठरात पहिल्यांदा, त्या रक्तात शोषल्या जात्यात. दोन नंबर रक्तात शोषलं की रक्त कुठे फिरतंय, रक्त गेलं की ते मेंदूपर्यंत जाणार. ऑर्डर सगळ्यात डेंजर आहे आपला हृदय. पंच्याहत्तर वर्षात पंच्याहत्तर वर्ष चाललं होतं का नाही मशीन, जे त्याचं स्पीड होतं डायरेक्ट स्पीड वाढलं. रक्ताचा फ्लो गेला पाहिजे ना पुढं कातड्याकडं, म्हाताऱ्याचं कातड उभं राहिलं राहिलं पाहिजे ना. काय दुनिया निघाली तिच्या आईला. ते म्हातारं त्या लोकांना त्याची कल्पना नसती. मी पंच्याहत्तरचा असलो होता तरी दोन शॉट टाकतो आणि पस्तीसचा आपल्याला मिळाले. ह्या संकल्पनेत ते म्हणून तुम्हाला सांगतो, ह्या शरीराचा ह्या आत्म्याचा आणि मनाचा काही संबंध नाही. मनाचं ऐकायचं नाही, आत्म्याचं ऐकायचं कधी. म्हाताऱ्याने दोन गोळ्या टाकल्या टाकल्या ती झाला प्रेशर टाईट त्याचा. हा गेलं. काय चार पाच मिनिटं काय केलं का नाही काय ते ते- त्याची त्याला माझं आपल्याला खरंच माहिती नाही. ती मेलं उराव, पण तुम्हाला सांगतो हपक्यात गेलं दोन तीन अटॅकले गादाळ येतो का, अटॅकचे काही व्हिज्युअल दिसतात बघा कधी ते माणूस असं मी बोलतोय ना अचानक माझं असं थोडं स्लो होणार की लगेच लगेच मान टाकून देणार माणूस, इतक्या स्पीडने अटॅक येतो. हा स्टोरी सांगताना एका दिवशी आम्ही असं जायला बसतो, काय सांगता येत नाही. शिप पडले अहो. आता हे बाय म्हणली बाबा मागाशी गरम होता, गार कस काय झाला? सुनिये जी सुनिये सुनिये काय ते तुम्ही लाकडाची तयारी करा, तिरडी बांबू काय सुनिये काय काय ए बेकार काम आहे. तसाच तो लाकडी सांगाडा सांगाडा कातड्याची कटल्याला सुरकुत्याला पलीकड टाकला, तोंड वाचलेला. हा अवघड आहे. ते गेले यांनी आलं, देखे ना बाबूजी को क्या हो गया, क्या होगा नहीं बरोबर हो गया, तुम अब मोकळा हो गया. हा आली पोरण बिरण चांगलं आरडू वरडू तिथं लगेच गए, करते करते गए. आता तिथं जवळ पत्रकार आहे, त्याने हा विषय बघितला, मांडला, पोलिसांना बोलावलं. पोलिसांनी म्हणलं काय पाच एकर जमीन नावची केलेली आहे, काय त्याचं गातपात काम तमक मोठ्याला लय हे लागतात. गेलं तिथं पी एमला नेलं, पी एमचा रिपोर्ट क्लिअर निघाला. कामोत्तेजक गोळ्यांच्या सेवन अति सेवनामुळे किंवा अतिवापरामुळे मला वाटतं कधी कधी अर्धी तुकडी एवढ्यावर त्या एका उडीतला अर्धा हाणला असतं तर एखाद्या म्हातारा वाचला असता. दोन गोळ्या त्या. मग त्या हजार पावरच्या होत्या का पाचशे पावरच्या होत्या त्याची त्यालाच माहिती. गेलं ना कामातून ते गेलं त्याच्या ह्याच्यामुळे झालंय. लई काय कोणावर केस व्हायचा वानगड नाही काय नाही. बायकच रडते आता, सुहागरात से पहले विधवा हो गए हम, हम किसके मुंह को देखे अभी, रुक जरा देखेंगी तू भी मुंह कलयुग आहे. हा, ती काय सांगावं लागत नाही. आता पाच करतो याकडं. आता मला सांगा, ही झाली घटना, सगळीकडे चर्चा चालली त्या घटनेची. ह्या म्हाताऱ्याने ह्यो जर नाद केला नसता दुसऱ्या लग्नाचा, त्यांनी कमीत कमी सकाळच्या पारी बचाळ्यातून आपल्या चावून चावून मस्तपैकी तुपाचा गावरान तुपाचा शिरा खाल्ला असता का नसता? हा? बदाम खिसून टाकून तुकडा मी नको बुवा नाही दात तर हल्ला असता ना, मुख घेतलं असतं ना नातवंडाचं, चला तुम्हाला शाळेत नेतो, नातू नाती आणलं, त्यांना गोष्टी सांगितल्या असत्या, चार शब्द चांगलं सांगितलं असतं, काही हे सुख होतं ना. कीर्तनात बसला असता. आपले बरेचसे आता कीर्तन सोडून पत्त्या खेळतात, ए राणी टाक राणी टाक. हा, ह्या तुम्हाला सांगतो लई चित्र लोक आहेत मार्केटमध्ये. हा, कुणी आणि माझ्याशी मला फोन बिन केला होता, इतका साधू संताचा आव्हान आहे त्यात काय सांगायचे. हा, एका बाईने सांगितलं मला लग्न जमाव माझं, बरं म्हणलं जमावतो बघतो, बायोडाटा पाठवा काय बघतो कोण असतंय का. बाईचं लग्न लगेच जमतं, गड्यात जमत नाही, असा विषय. फोटो टाका, आता त्या बाईचं वय बेचाळीस त्रेचाळीस, फोटो टाका, टाकला ना फोटो. आईला म्हणलं हे फोटो तुमचा असू शकत नाही म्हणलं. म्हणलं का हो? म्हणलं इकडून एक येईन इकडून एक येईन, फोन कसा त्रेचाळीस वर्षी. नाही नाही तो माझा बारावीतला आहे. आता होणाऱ्या नवरदेवाने ते जर फोटो बघितला, ते लग्न करायच्या आधीच मारायला बसले, तुम्हाला सांगतो. अशी दुनिया आहे, लई डोकं इडी. म्हणलं लेटेस्ट कळतं का लेटेस्ट, आणि पदर घेऊन टाका लेटेस्ट, आत्ता आता चालू. बर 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 उद्या टाक, अजून टाकी ती. बारावीतला फोटो आता कशाला? हां, एखादं मरायचं ना ते, एवढं माझं नशीब कसं काय चमकलं बा. अवघड काम, जाऊ द्या मरू द्या. त्याच्यामुळं ह्याच्यातून घटनेतून एवढं तुम्ही घ्या कमीत कमी की अति अजिबात चालणार नाही इथून पुढच्या काळात. कलियुग चालू आहे, विश्वास कमी झाला आहे, नातेसंबंध संपत चालल्यात. ह्याच्यावर नियंत्रण वासनेवर भल्या भल्या जमलं नाही, ठेवण्याचा प्रयत्न करा. अनेक लोक आहेत. आपली जी लक्ष्मी आहे ना, हा एक नंबर आपली लक्ष्मी तुमची आमची सगळ्यांची लक्ष्मी जाय हायच, कडकाड करीन, शिव्या देईन, दागिना मागन, काय करीन, पण उद्या तुमच्या जर पा वाईट पाळेल, तुम्हाला आजारी पडलं, तुम्हाला पॅरालिसिस झालं ना, ती माऊली सेवा करीन, तुम्हाला सांग. त्यामुळे तिच्यावर अन्याय करून तिला अंधारात ठेवून बाहेरच्या बायांशी संपर्क ठेवू नका. एवढं एक जरी तुम्ही मानलं ना माझं, तुमची स्टोरी सांगणार नाही ह्याची मी तुम्हाला शब्द देतो. रामकृष्ण हरी माऊली.